एकोणीसशे पंच्याऐंशीचा प्रवास जो चालू झाला तो प्रवास महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपण सर्वांनी अनुभवलेला आहे. खरं तर या कुटुंबाशी आणि शरद पवार साहेबांची जी नाळ जोडली गेली, यस काँग्रेसला जो ऐतिहासिक विजय मिळवून दिला या तालुक्यामध्ये, तर त्या उमेदवाराचं त्यावेळेला नाव होतं आदरणीय वल्लभशेठ दत्तात्रय बेनके. बेनके साहेबांनी हा विजय सुकर करून दिला. तर खरं तर ती संघर्षाची लढाई झाली. तदनंतर चार वेळा ते विधानसभेमध्ये गेले, दोन वेळा त्यांचा पराभव झाला. म्हणजे एवढं असून सुद्धा पवार आणि बेनके हे एक समीकरण, शरद पवार साहेब आणि वल्लभशेठ हे समीकरण सातत्याने महाराष्ट्राच्या समोर राहील. वल्लभशेठचा स्वभाव हा करारी होता. अधिकाऱ्यांवर त्यांच्या एक वेगळ्या पद्धतीचा काम करण्याचा एक वसक होता. त्यांची कार्यशाला का कार्य त्यांच्या कार्यकर्तृत्वाची आणि त्यांच्या त्या कामाची ओळख जुन्नरपासून तर महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत सर्वांना ती अवगत होती. ज्या ज्या वेळेला नेते मंडळी वरतून यायची तर वल्लभ शेठला शेठ या नावानेच त्यांनी आजपर्यंत पुकारलेला आहे. एक डायनॅमिक नेतृत्व नेतृत्व एक वेगळ्या पद्धतीचा आपला स्वतःचा ठसा उमटवून वल्लभ शेठ गेले.